संकल्प मेळाव्यातून पालकमंत्री जयकुमार रावल यांचे भाजपाचा बालेकिल्ला अधिक भक्कम करण्याचे आवाहन. भाजपाचे ज्येष्ठ नेते आमदार अमरीशभाई पटेल यांची कार्यशैली, विकासदृष्टी आणि लोकसंपर्कामुळे त्यांना आरोग्यदूत, विकासरत्न, जलनायक, कार्यसम्राट अशा अनेक पदव्या लाभल्या आहेत. अमरीशभाई हे विकासाचे पर्यायवाची नाव असून जनतेच्या मनात त्यांच्याबद्दल अपार विश्वास आहे, असे गौरवोद्गार राज्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी काढले. shirpur मध्ये झालेल्या shirpur वरवाडे नगर वरवाडे नगरपालिकेच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी घेण्यात आलेल्या संकल्प मेळाव्यात ते बोलत होते. पुढे रावल म्हणाले की Dhule जिल्हा संपूर्ण भाजपमय झाला असून हा भाजपचा भक्कम बालेकिल्ला आहे. आजवर आपण आमदार अमरीशभाई पटेल यांच्यासह त्यांनी दिलेल्या प्रत्येक उमेदवाराला भरघोस मतांनी विजयी करून दाखवलाय. त्याच जोशात आणि विश्वासाने युवा नेते चिंतनभाई पटेल यांनीही यांनाही विक्रमी मतांनी विजयी कराल असा ठाम विश्वास आहे. पालकमंत्री रावल यांनी चिंतनभाई पटेल यांच्या भावी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीबाबत जनतेला विश्वास देत सांगितलं की पालकमंत्री म्हणून shirpur च्या विकासासाठी कुठलाही शासकीय निधी अपुरा पडू देणार नाही. नगरपरिषदेला लागणाऱ्या सर्व विकास कामांसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याची माझी जबाबदारी असेल. shirpur ची जनता विकासाभिमुख असून कोणत्याही प्रकारच्या भूलथापांना बळी पडत नाही. चिंतनभाई पटेल यांच्या नेतृत्वावर तरुणाईचा विश्वास आहे. त्यांना भरपूर मतांनी विजयी करून shirpur च्या विकासाचा नवा अध्याय लिहिण्याची संधी द्या, असे आवाहन त्यांनी उपस्थित कार्यकर्ते व नागरिकांना केलं. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार अमरीशभाई पटेल यांच्या उपस्थितीत शिंदे गटाचे माजी जिल्हा युवा अध्यक्ष भूपेश परदेशी यांच्यासह कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
महायुती आणि भारतीय जनता पार्टी विशेषतः अत्यंत नियोजनबद्ध काम आमचं चालू आहे. आपण पाहिलं की काल दोंडाईच्या शहरामध्ये सर्व आमचे उमेदवारी अर्ज भा दाखल झाले. आज सकाळी शिंदखेड्यामध्ये झालं, आज दुपारच्या सत्रामध्ये shirpur ला झालं, उद्या सतरा तारखेला पिंपळनेरला फॉर्म भरण्याचं काम होणार आहे. आणि प्रत्येक नगरपालिकेला पालक म्हणून आमचा एक जबाबदार आमदार, एक नेता, एक टीम सहित घेऊन तिथे हजर आहे. भारतीय जनता पार्टीची पसंती इथल्या Dhule जिल्ह्याच्या जनतेने कायमच केली. मला असं वाटतं की चारही नगरपालिकेमध्ये शतप्रतिशत भाजपा करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि कालचा बिहारचा निकाल त्याच्यामध्ये दुधात साखर झाले, जनतेमध्ये प्रचंड विश्वास निर्माण झाला आहे आणि मग एकतर्फी निकाल लागू शकतात अशी परिस्थिती आहे. परंतु आम्ही सारे प्रयत्नांची परिकाष्ठा करणार आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कामाला शोभेल तसा निकाल हा Dhule जिल्ह्यामधनं लागेल.
shirpur shirpur तालुक्यामधून
हे असे आपण जिल्ह्याचे
आज आम्ही पाहिलं तर महायुती, महाआघाडी अशा आता जवळपास अर्धा डझन पक्ष झाले. तरी लोकशाहीमध्ये कोणी उभं राहू शकतं, परंतु जनता ही विकासाबरोबर राहते. महायुती <clears throat> ही शक्यता एकत्रित राहायला पाहिजे अशी परिस्थिती होती, पण जिथे एकमताने होणार नाही तिथे फ्रेंडली फाईट राहील आणि म्हणून याला फ्रेंडली फाईट पण म्हणता येईल.
नेमकं शिंदे गटाचं आव्हान असेल
नाही, ते आता विकासाचं काम आहे. यांच्याकडे आता अमरीशभाईंना मागच्यापेक्षा जास्ती मतं मिळवणं आणि जास्ती सीट मिळवणं हेच आव्हान त्यांच्यासमोर आहे. पासून एक अत्यंत सुंदर शहर आहे, व्हॅलीमध्ये राहणारं, पहाडांच्या व्हॅलीमध्ये असलेलं हे शहर आहे आणि पुढच्या काळामध्ये एक स्मार्ट सिटी हे Dhule शहर होणार आहे. त्याच्या मार्गक्रमणाला आम्ही चाललोय आणि जसं आम्ही shirpur ला केलं तसंच आमचे सर्व शहरं करू, पण टप्प्याटप्प्याने सगळे काम होत असतात. आणि मला विश्वास आहे की Dhule शहर महाराष्ट्रातलं अग्रगण्य शहरांमधलं नाव त्यांचा उल्लेख पुढच्या काळात होईल.
अ, भाऊ, अ, आदित्य ठाकरे यांचं असं मत.
नाही, चांगलं आहे. आता ते पर्यटन मंत्री होते म्हणून ते फिरले असतील तर त्यांनी चांगली भूमिका सांगितली आणि त्यांची भारतीय जनता पार्टीबद्दल जुनं आमचं नॅचरल पार्टनर होतो म्हणून त्यांची सदिच्छा असेल की जे मोदी साहेबांचं जे वजन आहे ते कुठल्याही देशात गेलं तर मोदी साहेबांचं नाव लोक म्हणतात. ट्रम्पनी सुद्धा प्रचाराला मोदी साहेबांना बोलवलं होतं. अमेरिकेतमध्ये सुद्धा आमचे फ्रेंड्स ऑफ बीजेपी आहे. जगामधल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये फ्रेंड्स ऑफ बीजेपी हे आहेत आणि ते आमच्याबरोबर सहकार्य करतात, सदिच्छा देतात. आता इतका जोरात निकाल लागलाय, अर्थातच त्यांचं होईल. आम्ही च-, चंद्रावर कॉलनी उघडणारे आमच्या मोदी साहेबांनी शिवशक्ती आम्ही कॉलनी उघडली. हे सगळं काम करणारं भारतीय जनता पार्टी, भारताचं नाव जगामध्ये मोठं करण्याचं काम आम्ही करतो. आणि जिथे काय समस्या असेल तर अनेक देश मोदी साहेबांना मध्यस्थीला बोलवतात. अमेरिकामध्ये सुद्धा भाजपला मानणारे खूप लोक आहेत.
भाऊ, देशमुख यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, आणखी काही नेते आहेत का भाजपाच्या संपर्कात?
नाही, काही त्यांच्या समर्थकांनी भाजपमध्ये प्रवेश केला, काही अजून आमचे मित्रपक्ष राष्ट्रवादीमध्ये आहेत आणि सर्व चर्चेमधनं विकासाला सगळ्यांचा पाठिंबा असा एक सूर शहरामध्ये आहे. अर्थात विकासाने सगळ्यांनीच केलं पाहिजे. मी तर म्हणतो की महाआघाडीने सुद्धा विकास जिथे होत असेल तिथे पाठिंबा देऊन दिला पाहिजे.
दोंडाईचा नगर परिषद बिनविरोध म्हणून अ,
हे लोकशाहीमध्ये कुठलाही बिनविरोध होत नसतं. अर्थात लोकांची मदत मिळत असते. निवडणुकीच्या माध्यमातूनच हे सगळं होते आणि लोकशाहीची प्रणाली, प्रक्रिया ती झालीच पाहिजे. जनतेच्या दरवाजेपर्यंत जाऊन लोकांना मतासाठी आग्रह करणं, विनंती करणं, आपले दा-, झालेले काम हे मांडणं हे नेत्यांचं किंवा पदाधिकाऱ्यांचं कर्तव्य ते आम्ही पार पाडू आणि जनता शंभर टक्के चारही नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पार्टीला मदत करणारे, पाठिंबा देणारे आणि शंभर टक्के आमचा विजय होणार आहे असा विश्वास जनतेच्या प्रक्रिये प्रतिक्रियेवरनं आम्हाला वाटतं.